एमटीडीके मॅरेथॉनमध्ये ओम साई योगाचे यश. मिरज येथे एमटीडीके इंग्लिश स्कूलतर्फे सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मॅरेथॉनमध्ये 46 ते 55 वयोगटात वंदना आचार्य यांनी प्रथम क्रमांक पटकावला. जयंती आचार्य यांनी दुसरा क्रमांक व सीमा रावळ तिसरा क्रमांक मिळवला. 36 ते 45 वयोगटात दीपा गायकवाड सरवदे यांनी तिसरा क्रमांक मिळवला. ओम साई योगा क्लासेसच्या संचालिका मीनाक्षी फडके यांचा मॅरेथॉन अँबॅसेडर म्हणून विशेष सन्मान करण्यात आला. मॅरेथॉनमध्ये ओम साई योगा क्लासेसच्या 16 योग साधिका सहभागी झाल्या होत्या. त्यामध्ये प्रियंका देशपांडे, दुर्गा कोरसर, सुवर्णा सौंदडे, सविता पाटील, आरती आचार्य, सुवर्णा तावरे, डॉक्टर मयुरी फडके, नूतन पुजारी, प्रिया पाटील, साक्षी मेघानी, वहीद मुल्ला, कशिश बारगीर, डॉक्टर स्नेहल पाटील, श्रवण आचार्य, श्रीजित पाटील, दगडू केमकर, भरत तावरे यांचा सहभाग होता.